ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कबनूर स्वतंत्र नगरपरिषदबाबत राज्य सरकारने प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे हायकोर्टाचे आदेश. कबनूर स्वतंत्र नगरपरिषदबाबत राज्य सरकारने दोन आठवड्यात प्रतिज्ञापत्र सादर करावे असा आदेश उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंचने कबनूर नगरपरिषद कृती समितीने दाखल केलेल्या जनहित याचिकेवर सुनावणी करताना दिला असल्याची माहिती बाळ महाराज यांनी कबनूर येथे पत्रकार परिषदेत दिली. त्यामुळे कबनूर नगर परिषदेचा प्रश्न मार्गी लागणार आहे.
कबनूरला स्वतंत्र नगर परिषद व्हावी म्हणून लोकप्रतिनिधींनी केवळ आश्वासनं दिली, याबाबत केवळ वेळकाढूपणा केला. परिणामी नागरी सुविधा पुरवणं ग्रामपंचायतीच्या आवाक्याबाहेर गेलं आहे. कबनूरला स्वतंत्र नगर परिषद व्हावी यासाठी कबनूर नगर परिषद कृती समितीच्या वतीनं अनेक आंदोलने झाली. कबनूरला स्वतंत्र नगर परिषद करण्यासाठी लागणाऱ्या सर्व कागदपत्रांची पूर्तता होऊनही राज्य सरकार राज्य सरकार याबाबत चालढकल करत आहे. त्यामुळे कबनूर नगर परिषद कृती समितीच्या वतीनं अध्यक्ष दत्तात्रय शिंदे व इतर त्यांनी उच्च न्यायालयात जनयाचिका दाखल केली आहे. उच्च न्यायालयात याबाबत अठरा सप्टेंबरला सुनावणी झाली. या सुनावणीत उच्च न्यायालयाने राज्य सरकारला कबनूर नगर परिषदबाबत प्रतिज्ञापत्रक सादर करून दोन आठवड्याची मुदत दिली आहे. पुढील सुनावणी सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. रियाज चिकोडे यांनी स्वागत केलं. कृती समितीचे अध्यक्ष दत्तात्रय शिंदे यांनी प्रास्ताविक केलं. यावेळी दत्तात्रय पाटील, अजित खुडे, सुधाकर कुलकर्णी, महावीर पिंपळे महावीर पिंपळे, रवींद्र धनगर, सतीश पाटील, कपिल सुतार, युवराज कांबळे, विष्णू चव्हाण, गणेश रेणके, विकास फडतारे, नितीन गवळी, अभिजित सुतार, उत्तम जाधव आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी टिपू सनदी, कबनूर.
कबनूर नगर परिषद कृती समितीच्या वतीने गेले तेरा वर्ष कबनूरमध्ये नगर परिषद व्हावी यासाठी आंदोलनं चालू आहेत. गेले तेरा वर्ष जे जे लोकप्रतिनिधी आले, नवे जुने आजी माजी या सगळ्यांनी आम्हाला फक्त आश्वासनं दिली आणि कबनूर ग्रामपंचायतीमध्ये आमचा नागरिकांचा बोजा आता सहन होत नाही. कबनूर ग्रामपंचायतीच्या वतीनं आम्हाला कुठल्याही सुविधा मिळत नाहीत, किंबहुना ते देण्यासाठी नगर ग्रामपंचायत ही सक्षम नाही आहे. अशा अवस्थेमध्ये कबनूर नगर परिषद कृती समितीच्या वतीने हायकोर्टामध्ये जनहित याचिका दाखल करण्यात आली होती आणि ही जनहित याचिका दाखल केल्यानंतर काही दिवसातच कोल्हापूर खंडपीठाचा निर्णय झाला आणि कोल्हापूर खंडपीठामध्ये ही याचिका चालली आणि या याचिकेवर कृती समितीला घवघवीत यश मिळालं आणि न्यायालयाने उच्च न्यायालयाच्या खंडपीठाच्या न्यायमूर्तींनी या जनहित याचिकेमध्ये सरकारला जाब विचारलेला आहे की आजपर्यंत तुम्ही या ठिकाणी नगर परिषद का करत नाही, की ज्या गावची लोकसंख्या पंच्याहत्तर हजारच्या वरती झालेली आहे आणि अकृषक दर हा ब्याण्णव टक्क्याच्या वरती झालेला आहे, या गावाला नगर परिषदेची गरज आहे, किंबहुना नगर परिषद व्हावे असा सरकारचा कायदा असताना तुम्ही आजपर्यंत इथं नगर परिषद का केली नाही, असा खडा सवाल न न्यायमूर्तींनी सरकारला विचारलेला आहे. आणि येत्या दोन तारखेच्या आतमध्ये सरकारला प्रतिज्ञापत्र दाखल करण्याचे आदेश हायकोर्टाने दिलेले आहेत आणि त्यानुसार दोन तारखेला सरकारचं प्रतिज्ञापत्र दोन तारखेच्या आतमध्ये दाखल होईल आणि त्यानंतर सात तारखेला पुढची सुनावणी होईल. आणि मी कबनूर ग्राम परिषद नगर परिषदेच्या कृती समितीच्या वतीने कोर्टाचे आभार मानतो की त्यांनी गेले तेरा वर्ष चाललेल्या या आंदोलनाचा कॉग्निनन्स घेतलेला आहे, आम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. खऱ्या अर्थानं आम्हाला कृती समितीला हायकोर्टामध्ये न्याय मिळतोय आणि कबनूर ग्रामस्थांना नगर परिषदेचे दरवाजे.